खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
उद्या संघर्ष योध्दा मनोज जरांगे-पाटील यांचे मिरजेत आगमन. सर्व समाज बांधवांना शिवतीर्थ मिरज या ठिकाणी येण्याचे आवाहन. मराठा आरक्षणासाठी संघर्ष योध्दा मनोज जरांगे-पाटील यांची महाराष्ट्रामध्ये आरक्षणासाठी शांतता रॅली निघाली असून प्रत्येक जिल्ह्यात सभा आहे. आज सोलापूर येथे रॅली असून उद्या ही रॅली सांगलीत असून दुपारच्या वेळेस सांगली येथे राम मंदिर या ठिकाणी सभा होणार आहे.
यासाठी सकल मराठा समाज सांगली आणि मिरज तालुक्यातील मराठा समाजाने उद्या सोलापूरकडून मनोज जरांगे-पाटील हे मिरजेत दाखल होणार असून मिरज शासकीय रुग्णालयातील बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून पुढे भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून ते शिवतीर्थ या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करणार आहेत. या ठिकाणी सर्व सकल मराठा समाजाकडून जरांगे-पाटील यांचे स्वागत केलं जाणार असून त्या ठिकाणी स्वागत करून मनोज जरांगे-पाटील हे सांगलीच्या दिशेने सभेसाठी रवाना होणार आहेत. त्यामुळे उद्या दुपारी 12 वाजता सर्व तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांनी आपल्या शिवतीर्थ मिरज या ठिकाणी येण्याचं आवाहन सकल मराठा समाजाकडून करण्यात आलं आहे. तसेच रॅलीमध्ये कोणत्याही प्रकारच्या घोषणा देऊ नयेत, रोडवर कोणत्याही वाहनाला अडथळा निर्माण होईल असे वागू नये असेही आवाहन केलं आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा योद्धा मान्य मनोजदादा जरांगे-पाटील हे दिनांक 8 ऑगस्ट रोजी मिरजेमध्ये शांतता रॅली घेऊन येत आहेत. दिनांक 8 रोजी सकाळी 12 वाजता मनोजदादांचं पंढरपूर रोडवरून मिरजेमध्ये आगमन होईल. बालाजी मंगल कार्यालयापासून सदर कार्यक्रमाचे नियोजन सकल मराठा समाज मिरज तालुका व सांगली जिल्हा यांच्या वतीने आम्ही केलेले आहे. मनोजदादा पंढरपूर रोडवरून मिरजेमध्ये येतील. साधारण 12 वाजता सिव्हिल हॉस्पिटलजवळ असणाऱ्या महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करून दादा पुढं न्यू इंग्लिश स्कूलच्या चौकात असणारा कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यास हार अर्पण करतील. त्यानंतर मुख्य कार्यक्रम असला होणार आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्याचा. दादा हार अर्पण केल्यानंतर सकल मराठा समाज मिरज तालुका यांच्या वतीनं मनोजदादांचा महाराजांच्या पुतळ्याजवळ सत्कार करण्यात येईल. त्यानंतर मिशन चौकात असणारा महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला दादा हार अर्पण करून सदरची रॅली सांगलीकडे रवाना होईल. तरी समाज बांधवांनी दिनांक 8 रोजी सकाळी म्हणजे उद्याच सकाळी 11 वाजता शिवतीर्थावर जमण्याचे आहे. प्रत्येकाने व्यवस्थितपणे कुठल्याही प्रकारची गाड्यांची अडचण रस्त्यामध्ये करण्याची नाही. समाज बांधवांनी व्यवस्थितपणे सदरचा मोर्चा सांगलीपर्यंत पोहोचूपर्यंत जबाबदारी आपली राहणार आहे. या हिशोबाने प्रत्येकाने व्यवस्थितपणे नियोजन करण्याचे आहे. सकाळी 11 वाजता शिवतीर्थ मिरज येथे जमण्याची मी परत एकदा समाज बांधवांना विनंती करत आहे.
मराठा समाजाचे सर्वांचे नेते माननीय श्री जरांगे पाटील आज सांगली मिरजेमध्ये येत आहेत. त्यांच्या स्वागतासाठी सर्व मराठा बांधवांनी उपस्थित राहणं गरजेचं आहे. त्यांनी सर्वांनी शिवतीर्थावर सकाळी 12 वाजता हजर राहावे ही माझ्यातर्फे नम्र विनंती.
ही रॅली शिवतीर्थ येथून सांगलीकडे रवाना होणार आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.